Audio Jungle.
त्या खेळाडूंना लाईक करत असताना, त्या खेळाडूचा परफॉर्मन्स लाईव्ह पाहत असताना आज महिला वर्ग सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचे चाहते आहेत. भारत हा देश एकमेव असा आहे की ज्या देशामध्ये क्रिकेटवरती अगदी जीवापाड या ठिकाणी प्रेम केलं जातं. क्रिकेटसाठी रोहित कोहलीसाठी त्यांचं शतक झालं पाहिजे, विराट विराटचं शतक झालं पाहिजे, रोहित शर्माचं शतक झालं पाहिजे, यासाठी महिला वर्ग, युवा वर्ग, युवती मोठ्या प्रमाणामध्ये प्रार्थना करताना या ठिकाणी दिसून येतात. म्हणजे एवढं प्रेम क्रिकेटवरती आहे, एवढं ग्लॅमर क्रिकेटला प्राप्त झालेले आहे आणि म्हणून क्रिकेटकडे खेळाडूंनी आपलं करिअर म्हणून का पाहू नये? आज आपण पाहतो डॉक्टर मुले डॉक्टरची परीक्षा देतात, एमबीबीएस ची परीक्षा देतात, त्यांच्या एंट्रन्स टेस्ट देतात, इंजिनिअरिंगची टेस्ट देतात आणि त्या प्रत्येक मॅच मध्ये मॅच विनिंग परफॉर्मन्स शाश्वत भुयारेने केलेला आहे. म्हणजे हे ना ही गोष्ट नांदेड जिल्हा क्रिकेट असोसिएशनसाठी धडा घेण्यासाठी आहे. तोच खेळाडू शाश्वत भुयारे त्या ठिकाणी डिस्ट्रिक्टच्या मॅचमध्ये परफॉर्म करतो आणि या मूर्खांना कळत नाही की नांदेड डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशन मध्ये त्या ठिकाणी त्याचं परफॉर्मन्स लो कसं असू शकतो. आज शाश्वत भुयारेची टीम श्री चैतन्य टेक्नो स्कूल ही विभागावर पोहोचलेली आहे. प्रकारची भूमिका, अशा प्रकारे वकिलाची टीम सुद्धा आमच्याकडे तयार आहे. आणि जे खोटे कामं करणारे आहेत, भ्रष्ट आहेत, वशिलेबाज आहेत आणि मुलांचे पैसे घेऊन जर सिलेक्शन करत असतील तर त्यांना कसं जेलमध्ये पाठवायचं त्याची तयारी सुद्धा आमच्याकडे आहे. जसं ललित मोदी जेलमध्ये जाऊ शकतो तसं रतन साडेगावकरला सुद्धा जेलमध्ये पाठवण्याची क्षमता आमच्यामध्ये आहे आणि ती क्षमता असल्यामुळे आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत, आम्ही या ठिकाणी निषेध करत आहोत. आणि म्हणून या निषेध आंदोलनामध्ये पालक म्हणून स्वामी सर सकाळपासून या ठिकाणी आहेत. कृष्णा, मी त्यांना विनंती करतो की पालक म्हणून आपली भूमिका या ठिकाणी व्यक्त करावं, आपलं मनोगत व्यक्त.
एक वर्षापासून ते खेळतोय. मला या क्रिकेटबद्दलचं काही थोडं नॉलेज नाही, परंतु सरांच्या माहितीमुळं सर सांगितलं बाबा आपल्याला मंगळवारी असा असा निषेध करायचा आहे, असा असा कारभार होत आहे. म्हणून मी एक मा सर्व पालकांच्या वतीने मी सकाळपासून आहे इथे की आपण आपल्या मुलासाठी थोडंसं सहकार्य करावं आणि जे आपल्या मुलाचं जे बी करिअर आहे, समजा जे मुलगा आपला अभ्यास कमी करतो आणि खेळाच्या ज्या याच्यामध्ये आहे, समजा त्याचं जे क्रिकेटवर जे प्रेम आहे, समजा तो उठल्यापासनं संध्याकाळपर्यंत क्रिकेट क्रिकेट खेळतो. म्हणून मला सर्व पालकांना सांगायचं की बाबा आपल्या मुलाकरता आपण येणं आणि यांना पाठिंबा देणं, सरांच्या पाठीमागं आपण राहणं, आपल्या मुलाला न्याय मिळवून द्यावं आणि आपल्या मुलाला न्याय मिळावं. माझ्याच नाही तर प्रत्येक मुलांच्या मुलांना त्याचा परफॉर्मन्स आहे, त्याच्यामुळे त्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि लेकरांचं करिअर ह्या क्रिकेटवरती दिसून येत आहे आम्हाला, कारण का आज ट्युशन पण मी बंद केले जवळपास तीन चार महिन्यापासून झालं. आणि गरीब पालकांनी काय केलं पाहिजे हे मला म्हणायचं आहे. आणि माझ्या मुलांना आणि प्रत्येक मुलांना न्याय मिळावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो. सरांनी जे मुद्दा घेतला मांडलेला आहे हा सर्वांसाठी चांगला आहे. गोरगरीब व्यक्ती हा पुढे जाऊ शकत नाही आणि आम्हाला याच्यातलं काही माहिती नाही.
पाहिजे. पालकांच्या मनामध्ये जी काही भीती आहे की आमच्या खेळाडू आपल्या पाल्यांचं जे काही तक्रार आहे, त्यांच्यावर झालेला अन्याय आहे आणि त्या अन्यायाला दाद मागण्यासाठी जर आपण तक्रार केली तर आपल्या मुलांचं नुकसान करतील काय, अशा प्रकारची भीती पालकांच्या मध्ये, खेळाडूंच्या मध्ये जे निर्माण केलेली आहे ते भीती पालकांनी दूर करावी. असे अनेक खेळाडू आहेत की ज्यांचं आयुष्य अशा सारख्या भ्रष्ट जे काही सिलेक्शन कमिटीचे चेअरमन आहेत, सिलेक्शन कमिटीचे जे काही सदस्य आहेत, मेंबर आहेत, यांच्यामुळे अनेक खेळाडूंचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. इव्हन रणजी खेळलेल्या खेळाडूंचं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. आणि म्हणून प्लान बी तयार ठेवणं फार गरजेचं आहे. मी पालकांना सांगू इच्छितो, आज नांदेड जिल्हा क्रिकेट असोसिएशनने जो काही भोंगळ कारभार केलेला आहे, भ्रष्ट आणि वशिलेबाजीच्या माध्यमातून खेळाडूंची निवड करून चांगलं परफॉर्म करणाऱ्या खेळाडूंना टीमच्या बाहेर ठेवलेलं आहे, त्याच्या निषेधार्थ नांदेड जिल्हा खेळाडू आणि पालक समितीच्या वतीने गुरु गोविंद सिंगजी स्टेडियमवर प्रचंड आम्ही निदर्शने आज. या निदर्शनाचा उद्देश एकच आहे की महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन दरवर्षी निमंत्रित टुर्नामेंट घेतं, निमंत्रित मॅचेस घेतं आणि त्या मॅचेस दोन दिवसीय टेस्ट असतात. तर नांद प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून दोन दिवसीय टेस्ट क्रिकेट घेणं, सराव सामने घेणं आवश्यक आहे आणि त्याच्यातूनच चांगल्या खेळाडूंची निवड या ठिकाणी केली पाहिजे. परंतु असं न करता नांदेड जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे सिलेक्शन कमिटीचे जे काही अध्यक्ष आहेत रतन साडेगावकर, सदस्य मोहम्मद आतर आणि जगदीश गिरगावकर यांनी मात्र महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या नियमावलीला अगदी केराची टोपली दाखवलेली असून मनमानी कारभार करीत फक्त वीस वीस वर्षाच्या वीस वीस ओव्हरच्या मॅचेस त्यांनी घेतलेल्या आहेत आणि त्या मॅचेसमधून सुद्धा या ठिकाणी खेळामध्ये असमानता निर्माण केलेली आहे. म्हणजे काही मुलांना त्यांच्या मर्जीतील त्यांच्या जवळचे जे काही खेळाडू आहेत त्या खेळाडूंना त्यांनी चार मॅचेस खेळवलेले आहेत आणि त्यांचा परफॉर्मन्स हे चांगला करून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ज्या खेळाडूंचा परफॉर्मन्स चांगला होऊ शकतो अशा खेळाडूंच्या फक्त तीनच मॅचेस त्यांनी घेतलेल्या आहेत. तीन मॅचेस घेऊन देखील काही खेळाडू जे आहेत, तन्मय पेटकुळे आहे, शाश्वत भुयारे आहे, कृष्णा स्वामी आहेत, गजानन वडजे आहेत, असे काही खेळाडू आहेत की ज्या खेळाडूंनी चांगलं परफॉर्म केलेलं आहे, चांगलं परफॉर्म केलेलं असून देखील टेस्ट क्रिकेटच्या अनुषंगाने त्यांना टीमच्या बाहेर ठेवलेलं आहे. आणि ज्या ज्यावेळी आम्ही पालक वर्ग त्यांना जबाब विचारण्यासाठी जाऊ तर त्या त्यावेळी म्हणतात की दोन दिवसांनी या, उद्या या, परवा या, अजून लिस्ट तयार झालेली नाही. आणि आता निमंत्रित मॅचेस सुरू झालेले आहेत महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या आणि त्यांच्याकडे नांदेड जिल्हा क्रिकेट असोसिएशनचं स्वतःचं कार्यालय कुठं आहे हे कोणालाही सांगत नाही ते अजूनही अद्यापर्यंत. स्वतंत्र लिस्ट लावणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. भारतीय क्रिकेट कंट्रोल बोर्ड जेव्हा इंडियाची टीम निवड करते, जेव्हा विराट कोहली, रोहित शर्मा या खेळाडूंची शुभम गिल क्रिकेटच्या मॅचेस पाहतात.
भेटते का?
माझा मुलं माझ्या मुलाचे नाव आहे शाश्वत भोयरे. तो मागच्या तीन वर्षापासून क्रिकेट हा गेम खेळतो आणि तो के कोचिंग आमचं कोचिंग सेंटर स्वतःचं आहे. त्यामध्ये तो रात्रंदिवस प्रॅक्टिस करतो, जेणेकरून त्याचं हे वर्ष वाया जाऊ नये म्हणून तो आता सिलेक्शन मॅचेसमध्ये त्यांनी पार्टिसिपेट केलं होतं आणि त्याचा परफॉर्मन्स अगदी चांगला होता. तो पिचवरती एक तास अर्धा तास असा टिकतो आणि एकदम चांगली कामगिरी करतो. परंतु इथला जो भ्रष्टाचारी जो अ, इथले जे अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष आहेत, यांच्या भ्रष्टाचारी अ, भ्रष्टाचार वाढल्यामुळे त्यांनी त्यांच्या जवळच्या काही लोकांना या अ, क्रिकेटच्या मॅचमध्ये संधी दिलेली आहेत. त्याचप्रमाणे आमच्यासोबत आण- आणखी काही विद्या म्हणजे स्टुडंट आहेत जे क्रिकेट हा गेम खेळतात. क्रिकेटचा गेम त्यांचाही अतिशय अतिशय चांगला आहे, परंतु या अधिकाऱ्यांच्या कारभारामुळे ते बाजूला सारलेले गेलेले आहेत आणि कुठेतरी हा भ्रष्टाचार थांबला पाहिजे आणि या मुलांना न्याय मिळाला पाहिजे. आता आज आम्ही सुरुवात केलेली आहे. सर्व जे पालक आहोत, आम्ही सगळे जागरूक पालक इथे आज जमलेले आहोत की याच्या माध्यमातून अजूनही पालक आमच्याशी जोडले जावे आणि त्यांच्यावर होणारा अन्याय त्यांनी अ, निमूटपणे सहन न करता तो सोशल मीडियाच्या माध्यमातून समाजामध्ये किंवा मग नांदेड शहरामध्ये जो मनमानी कारभार क्रिकेट या क्षेत्रामध्ये चाललेला आहे तो कुठेतरी थांबला पाहिजे. या माध्यमातून आज आम्ही इथे आंदोलनासाठी बसवलो आहोत. तुमची अपेक्षा काय आहे? हीच आहे की हा अ, लवकरात लवकर त्यांनी जो कारभार चालवलेला आहे ते बंद करण्यात यावा, अन्यथा आम्ही अ, पुढे अ, मोठमोठे आंदोलन करू आणि गरज पडल्यास आम्ही पोलीस स्टेशनही अ, गाठू आणि यांच्या तक्रारी नोंदवू आणि त्यांना पोलीस स्टेशनमध्ये उपस्थित करून त्यांना त्यांची खुर्ची खाली करावी.
नावं त्या ठिकाणी टाकलेली आहेत आणि त्याच खेळाडूंना लुपाछिपी करून बसस्टँडवरती या, कोर्टात या, स्टेडियमवर या, अशा प्रकारचे फोनाफोना करून अगदी चोरासारखं लबाडाचं काम करून त्या ठिकाणी त्या खेळाडूंना घेऊन जात आहेत. आणि ती टीम, हे आजही मी तुम्हाला सांगू इच्छितो, महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या स्पर्धेमध्ये खरी उतरणार नाही, चांगलं परफॉर्म करणार नाही. कारण परफॉर्म करणारे जे काही खेळाडू आहेत, शाश्वत भुयारे असतील, कृष्णास्वामी असतील, तन्मय बेटकले असतील, हे खेळाडू इथंच बसलेले आहेत, त्यांना संधी नाही. आणि म्हणून आज या ठिकाणी प्रचंड मोठं निषेध या ठिकाणी धरणे आंदोलन आम्ही करत आहोत, निदर्शने या ठिकाणी करत आहोत. आणि यापुढचा जो काय आंदोलनाचा जर आमचं ऐकून घेतलं नाही, आमची भूमिका जर यांनी या ठिकाणी समजून घेतली नाही, तर कोर्टामध्ये आम्ही याचिका दाखल करणार आहोत, त्या ठिकाणी न्यायालयासमोर आम्ही जाणार आहोत. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनकडे जे रोहित पवार आहेत अध्यक्ष, यांच्याकडे सुद्धा आम्ही तक्रार या ठिकाणी करणार आहोत.
Audio Jungle.